महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचं हे सेशन खास अप्रेंटिसशिपचं सेशन आहे. ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे तेही कोणत्या ट्रेडमध्ये, Electrician, वायरमॅन आणि COPA या तीनही विद्यार्थ्यांसाठी अप्रेंटिसशिपची भरती आहे. आता नेमकी त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, त्याचे नियम अटी सर्व माहिती सविस्तरपणे तुम्हाला सांगतो. पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. आता ही जी भरती आहे ती आहे महावितरणमध्ये अप्रेंटिसशिपची आहे. शैक्षणिक पात्रता I T I आहे, सोबत याच्यामध्ये एक नवीन पॉईंट ॲड झाला यामध्ये, तेही तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला नवीन काहीतरी शोध लागला. ट्रेड कोणते कोणते अलाउड आहे, Electrician, वायरमॅन आणि COPA तीनही विद्यार्थ्यांसाठी. लोकेशन आहे आर्वी आणि एकूण पदे आहे एकोणपन्नास, म्हणजे तिघे मिळून एकोणपन्नास. आता याची सर्व डिटेल माहिती सर्व डिटेल माहिती जे काही ॲडव्हर्टाईजची कट आहे किंवा जे काही माहिती आहे ते सर्व मी काय केलं आहे आपल्या Telegram Channel वरती टाकत असतो आणि तिथेच टाकल्या जातं. तर सर्व ते तुम्हाला ज्याची काही गरज पडणार ते सर्व मी ऑलरेडी आपल्या Telegram Channel ला, जर टेलिग्राम नसेल तर आपला व्हॉट्सअपचं पण चॅनल आहे CSTA Launchpad, त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. ठीक आहे, त्याला जॉईन करून टाकायचं म्हणजे तुम्हाला अपडेट येत राहील. आता नेमकं काय काय ते सांगतो बघा. ही जी भरती आहे ती आहे महावितरणची, म्हणजे आजचा जो अपडेट आहे अप्रेंटिसशिपचा आहे महावितरण, पण कुठचा, तो आहे आर्वी विभागाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता एक वर्षाचं प्रशिक्षण आहे. किती वर्षाचं, एक वर्षाचं प्रशिक्षण आहे. तर त्या शिकाऊ उमेदवारी म्हणतात त्याला, शिकाऊ उमेदवारी. तर आता नेमकं हे आर्वी कुठे आहे ते तुम्हाला मी आपल्या डिस्ट्रीब्युशनचा जो महावितरणचा जो मॅप आहे त्या मॅपमध्ये सांगतो. तर बघा आर्वी तुम्हाला बघा नागपूर झोनमध्ये हा जो Wardha आहे याच्या आतमध्ये तुम्हाला आर्वी मिळणार, म्हणजे इथे त्याचं लोकेशन आहे. आता नेमकं काय काय दिलं आणि कोण कोण इलिजिबल आहे ते सर्व तुम्हाला सांगतो. बघा सर्वात पहिले कोणता कोणता ट्रेड इलिजिबल आहे, तर आहे Electrician त्याच्या वीस जागा आहे, वायरमन त्याच्या वीस जागा आहे आणि कोपाच्या नऊ जागा, म्हणजे अशा एकोणपन्नास, एकूण किती जागा झाल्या, एकोणपन्नास जागा झाल्या. मग आता त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे, शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे ते सांगतो की बघा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. आता याच्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, इथं लिहिलेलं आहे टेन प्लस टू लिहिला, तर बऱ्याच जणांना असं वाटते दहावी प्लस बारावी असं त्यांचं म्हणणं आहे का नाही. तो बोर्ड आपला कसा आहे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, म्हणजे दहावी आणि बारावीचा बोर्ड आहे. अशा बोर्डामार्फत तुमचं दहावी झालेलं असलं पाहिजे. दहावी झालं तर याच्यामध्ये कन्फ्युजन नका होऊ देऊ. हे टेन प्लस टू म्हणजेच याला आपण काय म्हणतो, एस एस सी म्हणतो. काय म्हणतो, एस एस सी म्हणजेच तुमचं दहावी. तर ते टू प्लस म्हणून बारावी डोक्यामध्ये आणू नका, म्हणजे ब कमेंट नको यायला मला सर बारावी कंपल्सरी आहे का नाही, बारावीचा काही संबंध नाही, तुमचं दहावी झालेलं असलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर परीक्षा उत्तीर्ण असले पाहिजे, म्हणजे तुम्ही म्हणाल का आत्ताच दहावी चालू आहे भरता येईल का नाही, तसं नाही, कोणतंही असो परीक्षा पूर्ण असली पाहिजे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं अप्रेंटिसशिप पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करत असताना बऱ्याचदा कमेंट आणि मेसेज तुम्ही सांगत असतो तरी पण की काय की सर बेस्ट ऑफ फायचे मार्क टाकायचे की पूर्ण टाकायचे, बऱ्याच वेळाच होतं. बघा इकडे काय करायचं, इथं लिहिलेलं आहे की बेस्ट ऑफ फाईव्हचे गुण ग्राह्य धरले जाणार नाही. बेस्ट ऑफ फाईव्हचे गुण ग्राह्य धरले जाणार नाही म्हणजे तुम्हाला बेस्ट ऑफ फाईव्हचे गुण टाकायचे नाही, तुम्हाला काय करावं लागेल, पूर्ण सहा सब्जेक्टचे मिळून मार्क टाकायचे रजिस्ट्रेशन करताना. प्लस एक झाला पहिला मुद्दा संपला दहावी. दुसरा की तुमचं एन सी व्ही टीचं म्हणजे बघा राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली किंवा दिल्ली, तर याला कोणता I T I झालं पाहिजे तुमचं, एन सी व्ही टीचं झालं पाहिजे. कुठचं पाहिजे तुमच्याकडे I T आयचं certificate, N C व्हीचं. आता तुम्हाला माहिती स्टेटचं पण राहते, पण एन सी व्ही टी पाहिजे औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून. आता मग पुन्हा प्रश्न की जर प्रायव्हेट जमते की गव्हर्नमेंट पण पा गव्हर्नमेंटच पाहिजे नाही, तुमचा प्रायव्हेट I T I असो किंवा गव्हर्नमेंट I T I असो, कुठचा असो, दोन्ही समान असते, फक्त ते एन सी व्ही टीचं अफिलिएशन पाहिजे किंवा तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचं उत्तीर्ण असणे आवश्यक, तेही तुम्हाला माहिती आहे. उत्तीर्ण म्हणजे मी आताच सांगितलं पास झालं पाहिजे, I T I करत असताना ते जमणार नाही. त्याच्यानंतर आता याच्यात सर्वात महत्त्वाचं मी हिरव्या कलरने केलं, म्हणजे आजपर्यंत असं अपडेट बघितलं नाही मी, म्हणजे खूप रेअरसारखं आहे. अथवा बघा दहावी प्लस I T I पाहिजे कंपल्सरी झालं, पण अथवा पुन्हा जर तुमचा M S B T board आहे, Maharashtra state board of technical education असं एम एस बी टी नावाचा बोर्ड आपल्या महाराष्ट्रातला, एस सी व्ही टी वेगळं, एम एस बी टी वेगळं, तर M S V M S B टीचा जर तुमचा इलेक्ट्रिशियनचा दोन वर्षाचा जर डिप्लोमा झाला असेल तोही कशामध्ये इलेक्ट्रिशियनमध्ये, तर तो वीजतंत्री आणि तारतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन आणि वायरमन म्हणून तोही काय समकक्ष आहे आणि तोही काय याच्यामध्ये पात्र आहे. म्हणजे जर तुमचा एम एस बी टीमध्ये दोन वर्षाचा, बघा मी डिप्लोमाची गोष्ट नाही करताय, डिप्लोमा तीन वर्षाचा आहे, डिप्लोमा तीन वर्षाचा आहे आणि तो डिप्लोमा वेगळा, हा डिप्लोमा दोन वर्षाचा, तोही इलेक्ट्रिशियनचा एम एस बी टीमध्ये कोर्स आहे, तो जर असेल तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता. लक्षात घ्या, पॉलीवाल्यांनी फोन नाही करायचा सर आम्हाला भरता येईल का म्हणून, ठीक आहे, तुमचं तुमचं इथं उल्लेख नाही केला. त्याच्यानंतर अटी व शर्ती काय दिल्या आहे, या कॉमन असतात, काय की तुमचे अठरा वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजे, शंभर टक्के याच्यामध्ये काही कोणाला शंका नाही. त्याच्यानंतर तीस वर्षापर्यंत मॅक्झिमम वय असलं पाहिजे, म्हणजे तुमची कमाल वयोमर्यादा तीस आहे. पण मग सर तीसपेक्षा जर जास्त असणार तर जर तुम्ही ओपनवाले असाल तर तीस तीसपेक्षा जास्त चालणार नाही. आणि जर तुम्ही राखीव असणार म्हणजेच काय कॅटेगरी कोणती असो, O B C S C N T कोणती पण कॅटेगरी असो, त्यांच्यासाठी पाच वर्ष शिथिल आहे, म्हणजे ते पस्तीस वर्षापर्यंत, म्हणजे याच्यामध्ये काय पाच वर्ष प्लस होतील, म्हणजेच काय तीस प्लस पाच पस्तीस वर्षापर्यंत ते भरू शकतील. किती वर्षापर्यंत, पस्तीस वर्षापर्यंत. मग त्याच्यानंतर दुसरा काय, फक्त बघा आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची अट आहे, फक्त आर्वी विभाग यांच्या कार्यालय क्षेत्रात रहिवासी, म्हणजे जर तुम्ही आर्वी विभागाच्या क्षेत्रामध्ये जर रहिवासी असाल, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं की आर्वीचा जो तालुका आहे असं म्हणू शकतो आपण, तालुका म्हणजे वर्धा जिल्ह्यातला, ते तिथचे तुम्ही रहिवासी असले पाहिजे, उम त्याच उमेदवारांचे अर्ज ग्राह्य धरले जाईल. हां, आता जर आलेच नाही समजा त्या तालुक्यातले मुलं, मग विषय वेगळा आहे, मग विषय वेगळा आहे, मग ते बाहेरच्यांना घेतील. पण सरळ सरळ, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये वितरणचं ऑफिस असतात आणि तिथं पोरं पण असतात, आता काही काही असतात तालुका तिथं I T आयचे मुलं राहत नाही, ठीक आहे. तर फक्त त्यांना, फक्त त्याच विद्यार्थ्यांना तिथे ग्राह्य धरलं जाईल असं सरळ सरळ लिहिलं आहे, म्हणजे बाहेरच्यांनी इथे अप्लाय करायचं नाही असं लिहिलेलं आहे. आता जेवढे काही तुमचे मित्र असतील I T I शिकत असणारे किंवा I T I त्यांना पटापट लिंक शेअर करून द्यायची, खास करून त्या आर्वी वर्धा जिल्ह्याचा असेल तर त्यांना तर आवर्जून पाठवून द्या, ठीक आहे. तसेच वर्धा जिल्ह्यातील अधिवास प्रमाणपत्र असले पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे डोमेसिल असलं पाहिजे, त्याच्यात उल्लेख असला पाहिजे की तुम्ही वर्धा जिल्ह्याचे रहिवासी आहे बा, म्हणजे कारण वर्धा जिल्ह्यामध्येच काय येतं आपलं आर्वी येतं त्याच्यामुळं. त्याच्यानंतर झाला मग आता तीन नंबरचा पॉईंट का ईमेल I D आणि भ्रमणध्वनी क्रमांक सांभाळून ठेवायचा, कारण की याच्यावरतीच तुम्हाला सर्व अपडेट मिळणार, फोन येणार किंवा ईमेल येणार, दोन्ही तुमचं बरोबर सुरू असलं पाहिजे. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे कालावधी एक वर्ष राहील, जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता अप्लाय कसं करायचं, तर हे पोर्टल आहे अप्रेंटिसशिप पोर्टल, म्हणजे W W dot apprenticeship India dot G O V dot in. याच्यापूर्वी वारंवार सांगत असतो, प्रत्येक सेशनमध्ये अप्रेंटिसशिप सांगतो. इथं पहिले रजिस्ट्रेशन करून टाकायचं आणि तेही कधीपर्यंत, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे दहा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. त्याच्यावरती लॉग इन करून, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा इस्टॅब्लिश नंबर शोधायचा आहे. काय नंबर आहे, ई झिरो फाईव्ह. तुम्हाला ते म्हणूनच टेलिग्रामवरती पी डी एफ टाकली ना, त्याच्यामध्ये इमेज टाकली, त्याच्यामध्ये स्पष्ट दिसणार E zero five two zero जो काही नंबर आहे तो नंबर लक्षात ठेवा, कारण हाच नंबर कामाचा आहे. तर नेमकं करायचं कसं, मी नेहमी सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या अप्रेंटिसशिप पोर्टल पोर्टलला काय करायचं, तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर या साईडला माय अपॉर्च्युनिटी येते, म्हणजे तुमचं लॉग इन केल्यानंतर अप्रेंटिसशिप पोर्टल इथे क्लिक केलं की तुम्हाला आखरी एक रकाना दिसतो, या रकान्यामध्ये हा नंबर टाकायचा. जसं तुम्ही नंबर टाकाल, जो आता मी तुम्हाला सांगितलं कामाचा आहे, नंबर टाकाल, तुम्हाला खाली Maharashtra state electricity distribution board असं खाली लिहिलेलं असतं, तर त्याच्यावरती क्लिक करायचं. जसं तुम्ही क्लिक करणार तर क्लिक केल्याबरोबर खाली पुन्हा तुम्हाला ऑप्शन येतात, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं Electrician, वायरमन, कुठची वॅकन्सी आहे, किती तारीख आहे, सर्व दिलेलं आहे. पण हे आता अनफळ आहे त्या डिपार्टमेंटचे लोक, तर त्यांना ते महिना वगैरे बरोबर टाकता येत नाही, तर त्यांनी बरोबर फिल केलेलं नाही ते. तर इथं दिलेलं. आता इथं जर कोपाचं दिसणार नाही, म्हणजे मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवत आहे त्यावेळेस कोपा अवेलेबल नाही आहे इथे ऑनलाईनमध्ये, तर तुम्ही डायरेक्ट त्या डिपार्टमेंटला जाऊन भेटा, म्हणजे त्या ऑफिसला जाऊन भेटा की कोपा दिसत नाही आहे, तिथं तुम्ही तुमचा अर्ज डायरेक्ट सादर करू शकता. तर इथून काय करायचं, अप्लायवरती क्लिक करायचं, तुमचा ट्रेड जो असणार तो इलेक्ट्रिशियन असणार आणि वायरमॅन. सर इतकंच झालं का? नाही, एवढ्यानी झालेलं नाही, एवढ्यानी झालेलं नाही. त्याच्यानंतरही तुम्हाला काय करायचं आहे की ऑनलाईन नोंदणी अर्जाची प्रत, म्हणजे जो आता तुम्ही ऑनलाईन अप्लाय केला त्याच्यानंतर जे प्रिंट निघणार किंवा प्रिंट काढायची अप्लाय केल्यानंतरची, ती प्रिंट सोबतच शैक्षणिक मूळ कागदपत्रे, म्हणजे त्याचा अर्थ तुमचं दहावी आणि तुमचं I T I याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे असेल तर न्या, नाही नेलं तरी काय तुम्हाला थांबवणार नाही. मेन आहे तुमची दहावीची मार्कशीट आणि तुमच्या I T आयच्या पूर्ण मार्कशीट. त्याच्यानंतर सोबत आधार कार्ड, सोबत काय आधार कार्ड. आता कुठं नेऊन द्यायचं, माझ्याकडे यायचं का नाही, माझ्याकडे नाही यायचं, ते जायचं विभागीय कार्यालय कुठं, कदम बिल्डिंग, वसंतनगर, आर्वी, तालुका आर्वी आणि जिल्हा काय वर्धा, इथे ऑफिस आहे. आता मी सांगितलं कोपावाल्यांना दिसलं नाही तर का डायरेक्ट कागदपत्र घेऊन इथे चालले जा. अप्लाय कधीपर्यंत करायचं आहे, अप्लाय करायचं आहे दहा तारखेपर्यंत, आणि कागदपत्र कधी नेऊन पोहोचवायचे आहे पंधरा तारखेपर्यंत, पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला तिथे नेऊन सबमिट करायचं आहे. मग आणि त्याच्यात त्याच्यात टायमिंग आहे किती, सकाळी दहा, सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच, म्हणजे ऑफिशियल टायमात नेऊन द्यायचं आहे. तर सरळ सरळ आज तुम्ही व्हिडिओ बघत आहे, उद्या अप्लाय करा आणि परवाला नेऊन द्या, विषय संपला. म्हणजे जास्त डोक्याला ताण नाही आणि कधी येणार कधी येणार लिस्ट म्हणायचं काम नाही, तुम्हाला फोन आणि ईमेल येऊनच जातो. त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन कसं होणार, तर तुमचे दहावीचे पर्सेंट, दहावीचे जे काही पर्सेंट असेल आणि तुमच्या I T आयचे पर्सेंट त्याची तुमची सरासरी काढली जाईल. आता दोनच विषय आहेत तर सरासरी कशी होईल, अर्धे अर्धे मार्क पकडले जाईल, म्हणजे अर्धे पर्सेंट दहावीचे आणि अर्धे पर्सेंट I T आयचे यांची प्लस करणार आणि मग तुमची काय लावणार मेरिट लिस्ट आणि मग काय होणार तुमचं सिलेक्शन होणार. ठीक आहे, तर ही सर्व माहिती कशाची होती, अप्रेंटिसशिपची. आता जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल, इलेक्ट्रिशियन किंवा वायरमनचे विद्यार्थी असाल तर आपल्या ॲपवरती विद्युत ब्रह्मास्त्र नावाचा इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांकरता एक थिअरीचा मास्टर कोर्स आहे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयार तयारी करत असाल, कुठली असो, आपल्या देशातील सर्व टेक्निकल स्पर्धा परीक्षेकरता उपलब्ध, तर याची अधिक माहिती तुम्ही ॲप डाउनलोड करायची C S T launchpad किंवा इन्स्टिट्यूशन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही गरजेचं नाही आहे, कंपल्सरी, जे इच्छुक आहे त्यांच्यासाठी. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत या सेशनला शेअर करून द्या. ठीक आहे, इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.